Arogya Jagruti.
मी डॉक्टर अमरज्योती शिंदे, सहाय्यक आरोग्य अधिकारी, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. आपण कॉर्पोरेशनमध्ये राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम हा साजरा करतो आणि ह्या कार्यक्रमाअंतर्गत आपण तंबाखूजन्य पदार्थ आणि तंबाखूच्या सेवनापासून लोकांना परावृत्त करण्यासाठी आपण IEC वगैरे मोठ्या प्रमाणात करत असतो. आणि तसंच आज आपण 2 ऑक्टोबरच्या निमित्ताने आज तंबाखूचं सेवन लोकांनी करू नये, तंबाखूपासून होणारे दुष्परिणाम जे आहेत त्याच्याबद्दलची जनजागृती करण्याच्या दृष्टीने आज आपण ही शपथ घेतलेली आहे. तसंच आपण ही शपथ 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे ह्या तारखांना पण आपण ही घेऊन जास्तीत जास्त जनजागृती करतो. मे हा पूर्ण महिना आपण तंबाखू विरोधी महिना म्हणून साजरा केला जातो. तसंच 31 मेला टोबॅको विरुद्ध दिन असा हा साजरा केला जातो. आता आपलं जे स्वस्थ नारी सशक्त परिवार हे जे अभियान चालू आहे त्याच्यामध्ये पण आपण आता ओरल स्क्रीनिंग सगळ्या ठिकाणी केलेलं आहे. आपला 17 तारखेपासून हा कार्यक्रम चालू आहे. तर डेंटलच्या टीम्स बोलवून आपण ओरल स्क्रीनिंग आपण हे जे लोक तंबाखू वगैरे खातात त्यांना ओरल कॅन्सर वगैरे होण्याचे धोका जास्त असतो, त्याच्यासाठी आपण हे ओरल स्क्रीनिंग वगैरे केलेले. संशयित जे आपल्याला सापडलेले आहेत त्यांची आपण मोठ्या हायर सेंटर्सला पाठवून त्यांची तपासणी करून घेणार आहोत. तर मी आता ॲज अ डॉक्टर म्हणून सगळ्यांना हेच आवाहन करते की हे तंबाखू सेवनापासून आणि तंबाखूजन्य जे पदार्थ आहेत त्याच्या सेवनापासून सर्वांनी दूर राहायला पाहिजे. तसेच आपले ऑफिसेस, कार्यालय हे सुद्धा तंबाखू मुक्त व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहायला पाहिजे. Thank you.
Ma'am, कर्मचाऱ्यांना काय संदेश देणार आपण?
कर्मचाऱ्यांना हे संदेश द्यायचा की आता ॲज अ डॉक्टर म्हणून आपण तंबाखूचे काय दुष्परिणाम आहेत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतोच, पण त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीची जागरूकता बाळगून त्यांनी त्यांच्या ऑफिसेस, कार्यालयांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा आता जेव्हा त्यांना ही अपॉर्च्युनिटी आहे की आपल्याला म्हणजे आम्ही जेव्हा जनजागृती वगैरे करतोय तर त्यांनी या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायला पाहिजे. तसंच इतर त्यांच्या बाजूला कुणी जर याचं सेवन वगैरे करत असेल तर त्यांना सुद्धा याच्यापासून परावृत्त करायला पाहिजे.
मॅम, सध्याला कॅन्सरचे रुग्ण जास्त वाढले, ओरल कॅन्सर जास्त वाढले, तसं महिलांमध्ये पण कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहे. अशा महिलांना किंवा पुरुषांना काय आपण संदेश देणार?
त्यांना आपण हे सांगतो म्हणजे तंबाखू म्हणजे तंबाखूजन्य पदार्थ म्हणजे सुपारी वगैरे पण असू शकते त्याच्यात, म्हणजे नुसती तंबाखूच नाही, सिगारेट असू शकते, तंबाखू असू शकते, सुपारी असू शकते. तर या सगळे कंटिन्युअस हे कार्सिनोजेनिक एजंट्स आहेत हे, त्याचं सेवनापासून त्यांनी सगळ्यांनी दूर राहायला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण आरोग्य जागृतीमध्ये एक खूप चांगला संदेश दिलेला आहे, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।